सदलगा येथे चातुर्मास निमित्त आलेले परमपूजा मुनिश्रीगर महाराज यांच्या उपस्थितीत चार ते अठरा सप्टेंबर चातुर्मास महापर्व प्रवचन सतलगा शहरी पवित्र चातुर्मास पर्युषण पर्व मुनिश्री एकशाट कुंतुसागरजी महाराज यांच्या उपस्थितीत सुरू होत असून त्यातील मुख्य कार्यक्रम दिनचर्या पूजा अभिषेक सूत्र शिबिरार्थ तत्त्वार्थ सूत्र वाचन प्रतिक्रमण प्रवचन आरती सांस्कृतिक कार्यक्रम असा सोळा दिवसांचा भरगतच कार्यक्रम सदलगा शहरातील कल्याणोदय भवन शमनेवाडी शमनेवाडी रोड येथे संपन्न होणार आहे या महापर्वाची माहिती देण्यासाठी आज सदलगा शहरी कल्पस्ती येथे आचार्य मुनिश्री एकशहाट कुंटूसागरजी महाराज यांच्या उपस्थितीत आयोजकांनी पत्रकार परिषद घेतली होती या पत्रकार परिषदमध्ये मुनी श्री एकशाट सागरजी महाराज यांनी मानवाच्या कल्याणासाठी तपश्चर्या महत्वाची तपश्चर्यामुळे इंद्रियांवर नियंत्रण मिळवता येतं तपश्चर्याने सात्विकता वाढते संयम वाढतो विचार शुद्ध होतात लहान मुलांना मातृ वासल्याची जाणीव ही गतजन्माची शिकवण असते त्यांच्या चेहऱ्यावर हास्य क्रोध राग लोभ हे गतजन्मीची शिकवण या जन्मी शिशुवयात दिसून येत असते असे प्रतिपादन त्यांनी केलं व पुढील प्रवचन पर्व व तेथील कार्यक्रमाची सविस्तर माहिती प्रसार माध्यमांना आचार्य श्री एकशाठ कुंतुसागरची मुनी महाराज यांनी दिली हा सोळा दिवसांचा चातुर्मास पर्युषण महापर्वाच्या प्रवचनाचा भरगच्च कार्यक्रम येथील कल्याणोदय भवनात होणार आहे सर्व धर्मियांनी या प्रवचनातील अमृत वचनाचा लाभ घ्यावा असं आव्हानही आयोजकांनी यावेळी केलं कल्पस्ती येथे समस्त पत्रकारांची बैठक घेऊन ही माहिती यावेळी यावेळी प्रसार माध्यमांना देण्यात आली घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदमध्ये सदलका शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम तातेसाहेब कदम मकरंद द्रविड सदाशिव मुतनाळे यांच्यासमवेत कार्यक्रमाचे आयोजक अक्षय पाटील संतोष भोजे रितेश पाटील सुजाता प्रधाने बेभा चौकुले शांता अष्टके सुनीता तारताळे उत्तम पाटील चामराज बदनीकाई सागर पाटील आणि महावीर पाटील आदी उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम